ओय सचिन, डंकी बघायला जाणारच का? अरे मी तर तिकीट पण बुक केले. First day night show. Night show तो पण पहिल्या दिवसाचा. खूप पैसे आहेत राव तुझ्याकडे. अरे कुठे यार, एक हजार रुपये मध्ये चार तिकीट बुक केलेत मी. कसं काय? मला तर इथं प्रत्येक तिकीट पाचशे रुपयाचं दिसतंय, तुला पन्नास टक्के डिस्काउंट कसं काय मिळाला? अरे मी क्रेडिट कार्डवरून जे बुक केलं होतं. नेक्स्ट टाइम तू पण क्रेडिट कार्डवरून बुक कर. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता की credit card are super valuable. फक्त तुमच्या फेवरेट मूवीची तिकीट बुक करण्यासाठी नाही तर इतर गोष्टींसाठीही तुम्ही क्रेडिट कार्ड वापरू शकता, जसं की पेट्रोल, ऑनलाईन खरेदी आणि ट्रॅव्हलिंग. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला क्रेडिट कार्डचे बेनिफिट काय आहेत ते सांगणार आहे. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड मागील मिथ काय आहेत तेही मी इथे बस्ट करणार आहे. क्रेडिट कार्ड खरेदी करण्याच्या पूर्वी तुम्ही कुठले प्रश्न विचारले पाहिजेत याची एक लिस्ट देखील मी तुम्हाला देणार आहे. आणि सगळ्यात शेवटी पॉप्युलर क्रेडिट कार्ड कॅटेगरीमध्ये कुठले आहेत या सगळ्यांचा मी रिव्ह्यू देखील करणार आहे. पण मित्रांनो, क्रेडिट कार्डच्या या जगात जाण्याच्या पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही ते खात्री करून घ्या, कारण पर्सनल फायनान्सचा हा कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या क्रेडिट कार्डचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त बचत कशी करू शकता याची एक बोनस टिप पण मी तुम्हाला देणार आहे. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण क्रेडिट कार्डचे बेनिफिट काय आहेत ते बघून घेऊया. मित्रांनो, सगळ्यात पहिलं बेनिफिट म्हणजे you save on every spend. तुम्ही जो खर्च करताय त्याच्यावर तुम्ही सेव्ह करू शकता. क्रेडिट कार्ड अनेक उद्देशासाठी तुम्हाला सवलत, फ्रीबीज आणि कॅशबॅक यासारखे इतर लाभ प्रोव्हाइड करून देतात. तुम्ही या सगळ्या गोष्टींचा लाभ घेऊ शकता आणि पैसे खर्च करताना पैसे वाचवू शकता. खरं तर क्रेडिट कार्ड जेव्हा आपण वापरतो त्यावेळेला आपल्याला पॉइंट्स मिळतात. हे रिवॉर्ड पॉइंट्स असतात, ते तुम्ही तुमच्या खरेदीसाठी, तिकीट बुकिंगसाठी, बिल पेमेंटसाठी आणि बऱ्याच गोष्टीसाठी रिडीम करू शकता. मित्रांनो, दुसरा बेनिफिट आहे इन्क्रीज्ड पर्चेसिंग पॉवर. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही महागड्या वस्तू एकत्रितरित्या बाय करू शकता आणि त्याचा ई एम I सुरू करू शकता. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला रेफ्रिजरेटर घ्यायचा आहे आणि तो थोडासा महाग आहे तर क्रेडिट कार्डद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता आणि नाममात्र व्याज देऊन त्याच्यावर ई एम I सुरू करू शकता. पूर्ण पेमेंट कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला दर महिन्याला एक नाममात्र व्याज त्याच्यावर द्यावं लागेल. थोडक्यात काय, क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असल्यामुळे तुमची पर्चेसिंग पॉवर वाढते. तिसरा बेनिफिट आहे लोन अप्रुव्हल. जर तुम्ही क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुमचं क्रेडिट कार्ड तुमची क्रेडिट हिस्ट्री तयार करते. तुम्ही जर क्रेडिट कार्डचे बिल्स वेळेवर पे करत असाल तर तुमचा क्रेडिट स्कोर चांगला राहतो आणि बँक या गोष्टी बघितल्यानंतर तुमचं लोन लगेच अप्रूव्ह करतात. मित्रांनो, चौथा बेनिफिट आहे ट्रॅव्हल फ्रेंडली. जर तुम्ही खूप जास्त ट्रॅव्हल करत असाल तर एअरपोर्ट लॉन्जवर तुम्हाला मोफत एंट्री मिळू शकते तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर. आणि इथे जर तुमच्याकडे कॅश नसेल तरीही काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही क्रेडिट कार्डद्वारे इथे सगळ्या गोष्टी पे करू शकता. पाचवा बेनिफिट आहे इन्शुरन्स कव्हरेज. काही क्रेडिट कार्ड Travel insurance आणि पर्सनल ॲक्सिडेंट कव्हरेज प्रोव्हाइड करतात. त्यामुळे क्रेडिट कार्ड खरोखरच मौल्यवान बनतात. सहावं बेनिफिट आहे सेफ्टी. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर तुमचं पॉकेट एकदम लाईटन होऊन जाईल आणि तुम्हाला कॅश बाळगण्याची काहीही गरज नाहीये. कारण जर क्रेडिट कार्ड असेल तर तुम्ही कमी कॅश तुमच्या जवळ ठेवाल आणि तुमचे पैसे अधिक सुरक्षित राहतील. सातवं बेनिफिट आहे इमर्जन्सी. जर समजा तुमच्यावर अशी कंडिशन आली की तुमच्याकडे काहीही कॅश अवेलेबल नाहीये किंवा कुठलाही पैसा अवेलेबल नाहीये आणि तुमच्याकडे क्रेडिट कार्ड जर असेल तर त्या क्रेडिट कार्डचा वापर तुम्ही इमर्जन्सीच्या काळात करू शकता. सध्या तुम्ही क्रेडिट कार्ड वापरून पे करू शकता आणि नंतर जेव्हा तुमच्याकडे पैसे येतील त्यावेळेला पेमेंट क्लिअर करून त्याचं बिल भरू शकता. मित्रांनो, याच्या ऐवजीही क्रेडिट कार्डचे भरपूर बेनिफिट्स आहेत. आता तुम्ही विचार करत असाल की मी नेमकं कुठलं क्रेडिट कार्ड खरेदी करू, बरोबर आहे ना? सगळ्यात पहिल्यांदा स्वतःला एक प्रश्न विचारा की क्रेडिट कार्ड चूज करायचा बेस्ट वे कोणता आहे. मित्रांनो, कुठलंही क्रेडिट कार्ड खरेदी करण्यापूर्वी हे चार प्रश्न तुम्ही स्वतःला जरूर विचारले पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा, मला वार्षिक फी भरावी लागेल का? जर असं तुम्ही केलं तर तुमचं क्रेडिट कार्ड व्हॅल्युएबल आहे का नाही हे ठरवण्यासाठी तुम्हाला मदत होईल. दुसरं म्हणजे क्रेडिट कार्डवर इंटरेस्ट किती असेल. प्रत्येक क्रेडिट कार्डचे वेगवेगळे व्याजदर किंवा इंटरेस्ट रेट असतात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. प्रयत्न करा की कमी व्याजदराचं क्रेडिट कार्ड तुम्ही बाय करताय, पण फक्त व्याजदर कमी आहे म्हणून इतर घटकांकडे दुर्लक्ष करू नका. तिसरं म्हणजे क्रेडिट कार्डवर काही हिडन चार्जेस तर नाही आहेत ना? जेव्हा तुम्ही क्रेडिट कार्डवरनं काही गोष्टी परचेस करता, तुमच्या रिवॉर्ड पॉईंटसाठी क्लेम करता किंवा कॅश काढता, त्यावेळेला क्रेडिट कार्ड तुम्हाला हिडन चार्जेस लावते. कमी किंवा हिडन चार्जेस न लपवलेले क्रेडिट कार्ड सिलेक्ट करा. तुम्हाला माहीत नसलेल्या फीवर उगीच पैसे वाया घालवू नका. चौथा प्रश्न म्हणजे क्रेडिट कार्डचं लिमिट काय आहे. क्रेडिट लिमिट म्हणजे तुमच्या क्रेडिट कार्डच्या मदतीने तुम्ही मॅक्सिमम किती खर्च करू शकता ती अमाऊंट. ही व्हॅल्यू तुमची कंपनी तुमचा क्रेडिट स्कोर काय आहे त्याच्यावरनं डिसाईड करते. प्रीमियम क्रेडिट कार्डमध्ये लो टियर कार्डच्या लिमिटपेक्षा जास्त लिमिट मिळतं. आतापर्यंत तुम्हाला क्रेडिट कार्ड बद्दल खूप काही माहिती मिळालेलीच आहे. मग एक प्रश्न विचारणं तर बनतोच. घाबरू नका, कुठल्याही टेस्टसाठी हा प्रश्न नाहीये बरं का. मित्रांनो, प्रश्न असा आहे की तुम्हाला हायर लिमिटचं क्रेडिट कार्ड घ्यावं वाटतं का किंवा त्याची निवड तुम्ही करावी का? काय वाटतं तुम्हाला? तुमचं जे काही उत्तर असेल ना ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि हा व्हिडिओ आतापर्यंत जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि लगेचच शेअर करायला सुरुवात करा. तर हे होते काही प्रश्न, पण हे सगळे प्रश्न नाहीत बरं का. लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये मी कुठलंही रिकमेंडेशन करत नाहीये. तुम्हाला जर क्रेडिट कार्ड बाय करायचं असेल तर तुम्ही स्वतः छोटासा रिसर्च करा आणि तुम्हाला कुठले क्रेडिट कार्ड योग्य वाटते त्याचा निर्णय तुम्ही स्वतः घ्या. Myths about credit card. Credit कार्डवर काहीही गोष्टी घेऊ नका, नंतर इंटरेस्ट भरावा लागेल. आपल्या वडीलधाऱ्या माणसांकडून आपल्याला ही गोष्ट नेहमी ऐकायला मिळत असेल, बरोबर आहे ना? पण हे खरोखरच सत्य आहे का? क्रेडिट कार्डच्या आसपास अशी बरीच मिथकं तुम्ही ऐकली असतील, तर मी तुमच्यासाठी काही लोकप्रिय गोष्टींची माहिती आणलेली आहे. त्याच्याबद्दल तुम्ही मला नंतर thank you म्हणू शकता बरं का. सगळ्यात पहिलं मिथ म्हणजे one credit card is enough. Not really. प्रत्येक क्रेडिट कार्डचे आपले आपले वेगळे फायदे असतात. काही क्रेडिट कार्ड ट्रॅव्हल बुकिंगवर सवलत देतात, तर काही क्रेडिट कार्ड ऑनलाईन खरेदीसाठी तुम्हाला रिवॉर्ड प्रोव्हाइड करतात. यामुळेच फक्त एक क्रेडिट कार्ड असणं तुमच्यासाठी इनफ नसू शकतं. याचा अर्थ असा नाही की प्रत्येक क्रेडिट कार्डवर तुम्ही अनलिमिटेड Shopping करत सुटाल. अजिबात तसं करायचं नाहीये. तुमचा जे काही एक्सपेंडिचर आहे ते व्यवस्थितपणे मॅनेज करा. उगीच मी सांगतोय म्हणून क्रेडिट कार्डच्या मागे लागू नका. दुसरं म्हणजे अॅन्युअल फी असणारी क्रेडिट कार्ड बाय करू नका. आता ही वैयक्तिक निवड आहे. तुमचं फायनान्शियल बिहेवियर आणि एक्सपेंडिचर कसं आहे, पॅटर्न्स कसे आहेत, त्याच्यावर ही गोष्ट अवलंबून असते. त्याच्या अगोदर तुम्हाला या दोन गोष्टी निश्चित कराव्या लागतील. सगळ्यात पहिलं म्हणजे क्रेडिट कार्डनं दिलेले फायदे तुम्ही वापरणार आहात का, आणि दुसरं म्हणजे ते फायदे वार्षिक फी पेक्षा जास्त आहेत का. या दोन प्रश्नांच्या उत्तरावर आधारित तुम्ही क्रेडिट कार्डची निवड करू शकता. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, वार्षिक फी बघितल्यानंतर क्रेडिट कार्डला लगेच नको म्हणू नका. त्याऐवजी रिसर्च करा, फायदे मोजा आणि त्यानंतर डिसिजन घ्या. तिसरं मिथ म्हणजे तुमच्या क्रेडिट कार्डच्या खर्चावर तुम्हाला जास्त व्याज भरावे लागेल का. तुमची बिलिंग सायकल कंप्लीट होण्याच्या अगोदर जर तुम्ही बिल नाही भरलं तर हे खरं होऊ शकतं. याचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला देतो. समजा एक डिसेंबरला तुम्ही वीस हजार रुपयाचा एक फोन क्रेडिट कार्डवरनं बाय केला. मग आता ड्यू डेट बघितली तर समजा पंधरा जानेवारी आहे. मग जर तुम्ही पंधरा जानेवारीपर्यंत वीस हजार रुपयाचं फुल पेमेंट करून टाकता तर कुठलाही एक्स्ट्रा व्याज तुम्हाला लागणार नाही. पण ड्यू डेटच्या नंतर जर मी पेमेंट करत असेल किंवा मिनिमम अमाऊंट जरी पे करत असेल तरीही मला व्याज भरावा लागेल. थोडक्यात काय आहे, तुमची ड्यू डेट जी आहे त्याच्या अगोदरच पेमेंट कंप्लीट करा, म्हणजे व्याजाचा काही संबंधच राहणार नाही. चौथा मिथ म्हणजे multiple credit card hurt my credit score. जास्त किंवा क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असल्यामुळे तुमचा क्रेडिट स्कोर अजिबात प्रभावित होत नाही. तुम्हाला फक्त तुमची ड्यू डेट आहे त्याच्या अगोदर सगळं पेमेंट कंप्लीट करायचं आहे आणि जर तुम्ही असं केलं तर तुमचा क्रेडिट स्कोर अनहार्म राहील. कायम लक्षात ठेवा, जास्त क्रेडिट कार्ड तुमच्याकडे असतील तर प्रॉब्लेम अजिबात होत नाही. पण जर तुम्ही तुमच्या क्रेडिट लिमिटच्या तीस पर्सेंट पेक्षा जास्त खर्च करत असाल किंवा तुम्ही लगेच लगेच नवीन क्रेडिट कार्ड बाय करत असाल तर तुमच्या क्रेडिट स्कोरला हार्म होऊ शकतो. उदाहरणार्थ समजा टोटल एक लाख रुपयाचं तुमचं लिमिट आहे आणि तुमच्याकडे तीन क्रेडिट कार्ड आहेत. त्याच्यापैकी क्रेडिट कार्ड वनला वीस हजार रुपयाचं लिमिट, क्रेडिट कार्ड टू ला तीस हजार रुपयाचं लिमिट आणि क्रेडिट कार्ड थ्री ला पन्नास हजार रुपयाचं लिमिट आहे. आता या सगळ्यासाठी आउटस्टँडिंग बॅलन्स जो आहे तो तुम्हाला भरावा लागणार आहे. क्रेडिट कार्ड वन साठी पाच हजार रुपये, क्रेडिट कार्ड टू साठी दहा हजार रुपये आणि क्रेडिट कार्ड थ्री साठी सात हजार रुपये. आता इथं जर आपण क्रेडिट कार्डची लिमिट बघितली तर ती एक लाख रुपये आहे, कारण तिन्हीची आपण बेरीज केली आणि तुम्ही तिन्ही क्रेडिट कार्डवर जे स्पेंडिंग केलेलं आहे त्याची पण टोटल आपल्याला इथे करावी लागेल.
कारण तो तुमचा आउटस्टँडिंग बॅलन्स आहे आणि त्याची जर बेरीज आपण केली तर आपल्याला बावीस हजार रुपये आउटस्टँडिंग बॅलन्स दिसतो. आता जर आपल्याला क्रेडिट युटिलायझेशन रेशो काढायचा असेल तर काही कॅल्क्युलेशन्स आपल्याला करावे लागतील. म्हणजे आपलं स्पेंडिंग किती झालंय आणि टोटल आपली लिमिट किती आहे त्याचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर हा रेशो आपल्याला मिळतो तो बावीस पर्सेंट मिळतो. याचा अर्थ असा आहे की तुम्ही तिन्ही क्रेडिट कार्डवर जे स्पेंडिंग केलेलं आहे त्याचं पर्सेंटेज हे बावीस पर्सेंट आहे, म्हणजे तीस पर्सेंटपेक्षा जास्त नाही आहे आणि म्हणूनच तुमचा क्रेडिट स्कोर अजिबात हार्म होणार नाही. Can I pay only minimum due amount? मित्रांनो, तुमच्या खर्चाचा आणि तुमच्या उत्पन्नाचा जर तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड नाही ठेवला आणि फक्त मिनिमम अमाऊंट भरत गेला तर तुमच्यावर कर्ज होऊ शकतं आणि ज्याच्यामुळे अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. याच गोष्टीमुळे तुमचा क्रेडिट स्कोर कमी होऊ शकतो आणि क्रेडिट स्कोर कमी झाल्याने तुम्हाला जे लोन घ्यायचं असतं त्याला इंटरेस्ट जास्त भरावा लागतो. म्हणूनच फक्त मिनिमम अमाऊंट भरून चालत नाही, प्रत्येक वेळी तुमचा प्रयत्न असला पाहिजे की तुम्हाला फुल ड्यू अमाऊंट पे करायचे आहे. सहावं मिथ म्हणजे credit card are only for emergency. Credit कार्डचा वापर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने करू शकता. हे म्हणजे एक सुपर पॉवर असल्यासारखं आहे बरं का. इथे तुम्ही पैसे पण वाचवू शकता आणि जास्त खरेदी पण करू शकता. तुम्हाला फक्त तुमची ड्यू अमाऊंट जी आहे ती वेळेत भरता आली पाहिजे. बी अ लॅनिस्टर, जो नेहमी थकबाकी भरत असतो. क्रेडिट कार्डच्या अवतीभोवती असलेले जे मिथ्स आहेत त्यापैकी सहा मिथ मी तुम्हाला सांगितलेले आहेत. हे सगळं खरं जरी नसलं तरी तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की एवढ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या तर मार्केटमध्ये नेमके क्रेडिट कार्ड कुठले कुठले आहेत. चला तर मग व्हिडिओच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. दोन हजार चोवीस मध्ये भारतीयांसाठी बेस्ट क्रेडिट कार्ड कुठले आहेत त्याच्यावर थोडीशी नजर टाकूया. मित्रांनो, मी मगाशीच सांगितलं थोड्या वेळापूर्वी की वेगवेगळे क्रेडिट कार्ड वेगवेगळे फायदे आपल्याला देत असतात. मित्रांनो, इथे चार कॅटेगरीज मी सिलेक्ट केलेले आहेत. या चार कॅटेगरी इथले वेगवेगळ्या प्रकारचे पाच क्रेडिट कार्ड मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली कॅटेगरी आहे ट्रॅव्हल. तुम्हाला पण ट्रॅव्हल करायची आवड आहे का? पण त्याआधी तुम्हाला ट्रॅव्हलसाठी लागणारे ट्रॅव्हल किट, तुमचे कपडे आणि जीवनावश्यक वस्तूंपैकी तुम्ही काही विसरत तर नाही आहात ना? Spoiler alert, credit card. मित्रांनो, काही क्रेडिट कार्ड फक्त प्रवासाच्या पर्पजसाठी डेव्हलप केलेली आहेत आणि ती तुम्हाला त्यात फायदाही देतात. जसं की रिडीम करण्यायोग्य पॉइंट, विमानतळावर किंवा रेल्वेच्या लाउंजमध्ये मोफत एंट्री, अतिरिक्त सामान भत्ता आणि बरंच काही. तुमच्या प्रवासाच्या खर्चासाठी तुम्ही ही पाच क्रेडिट कार्ड निवडू शकता जी आता तुमच्या स्क्रीनवर दिसत आहेत. वन बाय वन या क्रेडिट कार्ड बद्दलचे बेनिफिट्स आपण बघूया. सगळ्यात पहिल्यांदा आहे Axis Bank Vistara signature credit card. मित्रांनो, या क्रेडिट कार्डचे अनेक बेनिफिट आहेत, जसं की तुम्हाला प्रीमियम इकॉनॉमी क्लासमध्ये welcome gift मिळतं, क्लब विस्तारामध्ये तुम्हाला सिल्वर मेंबरशिप मिळते, त्याच्याबरोबरच तुम्ही प्रत्येक दोनशे रुपये स्पेंड केल्यानंतर तुम्हाला चार रिवॉर्ड पॉईंट मिळतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्ही क्रेडिट कार्ड हरवलं तर लायबिलिटी कव्हरेज तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळतं. या क्रेडिट कार्डमध्ये तुम्हाला अडीच करोड रुपयाचा एअर ऍक्सिडेंटल कव्हरेज आणि परचेस प्रोटेक्शन एक लाख रुपयेपर्यंतचं मिळतं. मित्रांनो, या सगळ्या बेनिफिटच्या ऐवजी काही प्रिव्हिलेज अजूनही तुम्हाला मिळू शकतात, जसं की additional baggage allowance fee, priority check ins आणि तुमचा क्लास वाढवण्यासाठी तुम्ही जे रिवॉर्ड पॉईंट आहेत ते रिडीम करू शकता. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे फी किती आहे.
हे जर कार्ड तुम्हाला घ्यायचं असेल तर अॅन्युअली तीन हजार रुपये फी तुम्हाला भरावी लागेल. मित्रांनो, दुसरं क्रेडिट कार्ड आहे club Vistara I D F C first credit card. याचे बेनिफिट काही अशा प्रकारे आहेत. हे जर कार्ड तुमच्याकडे असेल तर तुम्हाला विस्ताराचं एक प्रीमियम इकॉनॉमी क्लासचं तिकीट, त्याच्याच बरोबर सिल्वर क्लबची मेंबरशिप, त्याच्याच बरोबर एक क्लास अपग्रेडेशनचं वाउचर देखील मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, स्टेटमेंट सायकलमध्ये एक लाखापर्यंतच्या स्टेटमेंट सायकलवर प्रत्येक दोनशे रुपयाच्या खर्चावर तुम्हाला सहा क्लब पॉईंट आणि त्याच्यानंतरच्या खर्चावर चार क्लब पॉईंट मिळत राहतील. त्याचबरोबर जर एका वर्षात तुम्ही बारा लाखापेक्षा जास्त खर्च केला असेल तर पाच प्रीमियम इकॉनॉमी क्लासचे तिकीट्स तुम्हाला मिळतील. तसंच क्रेडिट कार्डच्या मदतीने तुम्ही फ्युअल, युटिलिटी, रेंट, इन्शुरन्स आणि वॉलेट लोड करत असाल तर तुम्हाला एक क्लब पॉईंट मिळेल. त्याचबरोबर फॉरेक्स मार्कअप फी ही फक्त दोन पॉईंट नव्याण्णव पर्सेंट आहे. आता हे कार्ड जर तुम्हाला पाहिजे असेल तर कार्डची जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी या दोन्ही गोष्टी मिळून चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस टॅक्स तुम्हाला भरावा लागेल. तिसरं कार्ड आहे air India S B I signature. या क्रेडिट कार्डमध्ये welcome benefit
वीस हजार रिवॉर्ड पॉईंट्स आहे.
त्याचबरोबर जर तुम्ही एअर इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं किंवा तुम्ही स्वतः एअर इंडियाचं तिकीट बुक केलं, तेही शंभर रुपयापेक्षा जास्त खर्च करून, तर तुम्हाला तीस रिवॉर्ड पॉईंट मिळतील. याचबरोबर एअर इंडियाचं तिकीट जर तुम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन किंवा कॉल सेंटरवरनं जर बुक केलं तर प्रत्येक शंभर रुपये खर्चावर तुम्हाला दहा रिवॉर्ड पॉईंट मिळतील. स्वतःच्या बुकिंगसाठी up to thirty reward point आणि दुसऱ्यांच्या बुकिंगसाठी up to ten reward point तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर व्हिसा कार्ड असेल तर आठ कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळेल, maximum of two every quarters. त्याचबरोबर जर कार्ड हरवलं तर त्याचा कव्हर एक लाख रुपयेपर्यंतचा मिळेल. जर हे कार्ड तुम्हाला पाहिजे असेल तर जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी मिळून चार हजार नऊशे नव्याण्णव प्लस टॅक्स तुम्हाला भरावे लागतील. चौथं कार्ड आहे American Express platinum travel credit card. याच्यामध्ये तुम्हाला welcome gift मिळेल दहा हजार पॉईंट्स. प्रत्येक पॉईंट्सची जी काय वर्थ असणार आहे ती वर्थ रुपीज पॉईंट फाईव्ह असणार आहे. तुम्ही तुमच्या कार्डचा वापर कसा करता याच्यासाठी तुम्हाला तीन हजार ते सात हजार पाचशे पर्यंतचं वाउचर मिळू शकतं. फ्लिपकार्ट आणि अमेझॉन ट्रॅव्हल ऑनलाईनवर इतरही सवलती अवेलेबल आहेत. हे कार्ड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर या कार्डची जॉईनिंग फी साडेतीन हजार रुपये आहे आणि अॅन्युअल फी पाच हजार रुपये आहे. त्याच्यावर तुम्हाला टॅक्सेसही भरावे लागतील. पाचवं क्रेडिट कार्ड आहे ॲक्सिस ॲटलास क्रेडिट कार्ड. तुमच्या खर्चावर आधारित प्रिव्हिलेज सिस्टीम इथे अवेलेबल आहे. सिल्वर, गोल्ड, प्लॅटिनम या टियरमध्ये तुमच्या खर्चाप्रमाणे तुम्हाला प्रिव्हिलेज दिलं जातं. तुम्ही जर सिल्वर टियरमध्ये प्रवेश करत असाल आणि तुमचा खर्च वार्षिक साडेसात लाख रुपये असेल तर तुम्ही गोल्ड टियरमध्ये प्रवेश करता आणि जर तुमचा खर्च पंधरा लाख पेक्षा जास्त असेल तर तुम्ही प्लॅटिनम टियरमध्ये प्रवेश करता. सिल्वर मेंबरमध्ये तुम्हाला चार इंटरनॅशनल आणि आठ डोमेस्टिक लाउंजमध्ये ॲक्सेस मिळतो. त्याचबरोबर तीन लाख रुपयाच्या स्पेंडिंगवर अडीच हजार एज माइल्स तुम्हाला मिळतात. गोल्ड मेंबरसाठी बारा डोमेस्टिक आणि सहा इंटरनॅशनल लाउंजमध्ये ॲक्सेस, त्याचबरोबर पाच हजार एज माइल्स प्रत्येक साडेसात लाखाच्या स्पेंडिंगवर. प्लॅटिनम मेंबरसाठी अठरा डोमेस्टिक आणि बारा इंटरनॅशनल लाउंजमध्ये ॲक्सेस, त्याचबरोबर दहा हजार एज माइल स्पेंडिंग ऑन पंधरा लाख रुपये. क्रेडिट कार्ड खरेदीच्या तीस दिवसाच्या आत जर तुम्ही पहिला खर्च केला असाल तर तुम्हाला पाच हजार एज माइल्स मिळतात. एक एज माइलची किंमत आहे एक रुपया. या सगळ्याच्या बरोबर फॉरेक्स मार्कअप फी फक्त एक पर्सेंट आहे. हे कार्ड जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी ही पाच हजार रुपये आहे. मित्रांनो, नंतरची कॅटेगरी आहे लाईफस्टाईल आणि Shopping. रेस्टॉरंटमध्ये जाणं, आपल्या आवडत्या चित्रपटाचं बुकिंग ऑनलाईन करणं, ऑनलाईन Shopping करणं किंवा ऑफलाईन Shopping करणं, या सगळ्या कारणासाठी ही क्रेडिट कार्ड्स तुम्हाला उपयोगी ठरू शकतात. सगळ्यात पहिलं आहे I D F C First Millennia credit card. Different different मर्चंटकडे तीनशे पेक्षा जास्त ऑफर तुम्हाला यामध्ये मिळू शकतात. पंधराशे पेक्षा जास्त पार्टनर रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला अप टू ट्वेंटी पर्सेंटचं डिस्काउंट मिळू शकतं. त्याचबरोबर तीन हजार पेक्षा जास्त हेल्थ आणि वेलनेस सेंटरवर तुम्हाला अप टू फिफ्टीन पर्सेंटचं डिस्काउंट मिळू शकतं. रेल्वे लाउंजमध्ये फ्री ॲक्सेस मिळू शकतो फोर टाइम पर क्वार्टर. या कार्डची खासियत अशी आहे की तुम्ही ऑनलाईन शॉपिंगसाठी, फिटनेससाठी किंवा डायनिंग प्लेसेससाठी या कार्डचा वापर करू शकता. महत्वाची गोष्ट म्हणजे या कार्डसाठी कुठलीही जॉईनिंग फी नाही आहे किंवा अॅन्युअल फी सुद्धा नाही आहे. लाईफ टाईम फ्री आहे हे कार्ड. दुसरं आहे Amazon Pay I C I C I credit card. मित्रांनो, या कार्डचं बेनिफिट असं आहे, जर तुम्ही अमेझॉन प्राईमचे मेंबर असाल तर पाच पर्सेंटचं कॅशबॅक तुम्हाला मिळेल. जर मेंबर नसाल तर तीन पर्सेंटचं कॅशबॅक. जर तुम्ही पेमेंट अमेझॉन पे थ्रू केला असेल तर दोन पर्सेंटचं कॅशबॅक आणि इतर ट्रान्झॅक्शनसाठी एक पर्सेंटचं कॅशबॅक मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही अमेझॉनचा प्लॅटफॉर्म रेग्युलरली यूज करत असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी एक पर्वणी आहे. कुठल्या ना कुठल्या खरेदीवर काही ना काहीतरी रिवॉर्ड तुम्हाला मिळत राहील आणि तेही फ्री ऑफ कॉस्ट, कारण या कार्डसाठी कुठलीही अॅन्युअल किंवा जॉईनिंग फी नाही आहे. तिसरा आहे Axis Bank Ace credit card. जर तुम्ही मंथली बिल पेमेंट करत असाल, डी टी एच रिचार्ज करत असाल किंवा फोन रिचार्ज करत असाल तर तुम्हाला पाच पर्सेंटचा कॅशबॅक मिळू शकतो. त्याचबरोबर स्विगी, ओला, झोमॅटो यासारख्या ऑनलाईन ऑर्डरवर तुम्हाला चार पर्सेंटचा कॅशबॅक मिळू शकतो. अदर एक्सपेन्सेससाठी दोन पर्सेंटचा कॅशबॅक आहे. चार हजार रेस्टॉरंट पार्टनरमध्ये अप टू ट्वेंटी पर्सेंटचं डिस्काउंट मिळेल. त्याचबरोबर डोमेस्टिक लॉन्चमध्ये तुम्हाला चार वेळेला फ्री ॲक्सेस मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही क्रेडिट कार्ड यूज करून बिल पेमेंट करत असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. तुम्ही महिन्याची बिलं पे करून, फोन रिचार्ज करून आणि डी टी एच रिचार्ज करून जर सेव्हिंग करणार असाल तर तुमच्यासाठी हे कार्ड योग्य आहे. या कार्डची अॅन्युअल फी आणि जॉईनिंग फी चारशे नव्याण्णव रुपये प्लस टॅक्स इतकी आहे. चौथा आहे Flipkart Axis Bank credit card. फ्लिपकार्टवरनं कुठलंही परचेस केल्यानंतर पाच पर्सेंटचा कॅशबॅक. त्याचबरोबर अदर मर्चंट्स स्विगी, पीव्हीआर आणि उबर इथून जर तुम्ही काय परचेस केला असाल तर चार पर्सेंटचा कॅशबॅक मिळेल. इतर कुठल्याही कॅटेगरीमध्ये जर परचेस तुम्ही केला असेल तर दीड पर्सेंटचा कॅशबॅक तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर चार हजार पेक्षा जास्त रेस्टॉरंटमध्ये अप टू ट्वेंटी पर्सेंटचा डिस्काउंट मिळेल आणि दरवर्षी चार डोमेस्टिक लाउंजमध्ये तुम्हाला फ्री ॲक्सेस मिळेल. मित्रांनो, जर तुम्ही फ्लिपकार्ट किंवा पार्टनर मर्चंडाईज मधून काही गोष्टी खरेदी करत असाल तर हे कार्ड तुमच्यासाठी योग्य आहे. आणि जर तुम्ही याच्यावरून काही खरेदी करतही नसाल तरी ऑल ओव्हर अदर कॅटेगरीजमध्ये दीड पर्सेंटचा कॅशबॅक तुम्हाला मिळतोय, त्यामुळे तुमचं सेव्हिंग होणारच आहे. या कार्डची जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये प्लस टॅक्स इतकी आहे. पाचवा आहे H D F C Millennia credit card. या कार्डची बेनिफिट अशी आहेत की तुम्हाला welcome gift मिळतं वाउचर एक हजार रुपयेपर्यंतचं. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिंत्रा, उबर, स्विगी या सगळ्या प्लॅटफॉर्मवरनं जर तुम्ही ऑर्डर केली तर तुम्हाला कॅशबॅक मिळू शकते. त्याचबरोबर आठ डोमेस्टिक लाउंजमध्ये तुम्हाला फ्री एंट्री मिळते, टू पर क्वार्टर. मित्रांनो, हे कार्ड प्रत्येकाच्या जीवनशैलीसाठी एकदम परफेक्ट कार्ड आहे, कारण इथे सगळ्या ठिकाणी तुम्हाला ऑफर मिळू शकतात. मग तुम्ही ऑनलाईन कपडे इथे खरेदी करा, ऑनलाईन कुठलीही Shopping करा, ऑनलाईन फूड ऑर्डर करा, हॉटेल बुकिंग करा किंवा उबर बुक करा, सगळीकडे तुम्हाला काही ना काही कॅशबॅक मिळत राहील. मित्रांनो, या कार्डची जॉईनिंग फी हजार रुपये आहे, पण जर तुम्ही एका वर्षाच्या आतमध्ये एक लाख रुपयाचं स्पेंडिंग केलं तर ही एक हजार रुपयाची फी वेव ऑफ होऊ शकते. मित्रांनो, नंतरची कॅटेगरी आहे फ्युएल. पेट्रोलच्या किमती दिवसेंदिवस वाढतच आहेत, त्यामुळे फ्युएलचं क्रेडिट कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुमची बचत होऊ शकते. एवढंच नाही तर फ्युएल बरोबरच इतर जीवनशैलीमध्ये लागणाऱ्या गोष्टींमध्येही तुम्हाला या क्रेडिट कार्डच्या द्वारे मदत मिळू शकते किंवा फायदा होऊ शकतो. सगळ्यात पहिला आहे B P C L S B I credit card. इथे तुम्हाला welcome gift मिळतं दोन हजार रिवॉर्ड पॉईंटनं. प्रत्येक रिवॉर्ड पॉईंटची किंमत पंचवीस पैसे इतकी आहे. थर्टीन एक्स रिवॉर्ड मिळतात तुम्हाला फ्युअल परचेसवर. Four point twenty five percent value back मिळतं फ्युअल ट्रान्झॅक्शनसाठी. तुम्ही बीपीसीएलच्या पेट्रोल पंपावर हे रिवॉर्ड पॉईंट रिडीम पण करू शकता. बीपीसीएलच्या कुठल्याही पेट्रोल पंपावर तुम्हाला सव्वा तीन पर्सेंट प्लस एक पर्सेंट फ्युएल सरचार्ज माफ होऊ शकतो. हे फक्त चार हजार रुपयाच्या ट्रान्झॅक्शन पर्यंतच परमिसेबल आहे. मित्रांनो, हे कार्ड फक्त फ्युएल ट्रान्झॅक्शनसाठीच नाहीये, तर इतर गोष्टींसाठीही तुम्हाला इथे रिवॉर्ड मिळू शकतात. तुम्ही विविध कॅटेगरीवर प्रत्येक शंभर रुपये खर्च केले तर तुम्हाला फाईव्ह एक्सचे रिवॉर्ड पॉईंट इथे मिळतील. मग ते ग्रॉसरी असू दे, चित्रपटाची तिकीट बुकिंग असू दे, डिपार्टमेंटल स्टोअर मधून काही गोष्टी खरेदी करण्यात असू दे किंवा डायनिंग असू दे, तुम्हाला महिन्याला जास्तीत जास्त पाच हजार पॉईंट्स मिळतील. या कार्डची जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये इतकी आहे. दुसरा आहे Indian Oil Axis Bank credit card. मित्रांनो, इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावर जर तुम्ही फ्युएल ट्रान्झॅक्शन करत असाल तर चार पर्सेंटचा व्हॅल्यू बॅक मिळतो. म्हणजे जर तुम्ही शंभर रुपये खर्च करत असाल तर तुम्हाला वीस रिवॉर्ड पॉईंट मिळतील. याच्यासाठीचं जे ट्रान्झॅक्शन लिमिट आहे ते महिन्याला शंभर ते पाच हजार इतकं आहे. त्याचबरोबर दोनशे ते पाच हजार रुपये पर्यंतच्या ट्रान्झॅक्शनवर एक पर्सेंटचा सरचार्ज तुम्हाला माफ होतो. एवढंच नाही, जर तुम्ही कार्ड खरेदीनंतर तीस दिवसाच्या आत जर ट्रान्झॅक्शन केलं तर हंड्रेड पर्सेंट कॅशबॅक म्हणजे अडीचशे रुपयाचा कॅशबॅक तुम्हाला मिळू शकतो. याशिवाय तुम्हाला सिनेमाची तिकीटं बुक करणं, रेस्टॉरंटमध्ये जाणं आणि बरेच काही गोष्टींवर ऑफर मिळू शकतात. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये इतकी आहे, पण वर्षाला जर तुम्ही पन्नास हजार रुपये या कार्डद्वारे स्पेंड करत असाल तर ही पाचशे रुपयाची फी माफ होऊ शकते. तिसरा आहे I C I C I H P C L super saver credit card. या कार्डचे बेनिफिट असे आहेत की welcome gift म्हणून तुम्हाला दोन हजार रिवॉर्ड पॉईंट मिळतात. त्याचबरोबर एच पी पेच्या ऍप्लिकेशनवर तुम्हाला शंभर रुपयाचा कॅशबॅक मिळतो. एच पी सी एलच्या पेट्रोल पंपावर जर फ्युअल ट्रान्झॅक्शन केलं तर चार पर्सेंटचा कॅशबॅक मिळू शकतो. याशिवाय एच पी सी एलच्या पेट्रोल पंपावर एच पी पे या ऍपद्वारे जर तुम्ही ट्रान्झॅक्शन केलं तर दीड पर्सेंटचा ऍडिशनल कॅशबॅक तुम्हाला मिळू शकतो. फ्युअल बरोबरच जर तुम्ही ग्रॉसरी खरेदी करत असाल, डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये क्रेडिट कार्ड वापरत असाल, युटिलिटी, रिटेल आणि मूव्ही तिकीट बुक करत असाल, तिथेही ह्या कार्डला तुम्हाला रिवॉर्ड पॉईंट आणि बेनिफिट्स मिळू शकतात. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये इतकी आहे. चौथा आहे Indian Oil H D F C credit card. हे कार्ड वापरून तुम्ही वर्षाला पन्नास लिटर पर्यंतचं फ्युअल फ्री घेऊ शकता. मित्रांनो, इंडियन ऑइल स्टेशन मधून तुम्ही काही ग्रॉसरी खरेदी केली किंवा त्यांच्या दुकानातून काही गोष्टी खरेदी केल्या तर तुम्हाला पाच पर्सेंटचे फ्युअल पॉईंट मिळतात. पर फ्युअल पॉईंट शहाण्णव पैसे इतका आहे. जर तुम्ही दीडशे रुपये फ्युअल ट्रान्झॅक्शनला खर्च करत असाल तर तुम्हाला एक पॉईंट मिळेल. त्याचबरोबर तुमचं फ्युअल ट्रान्झॅक्शन चारशे पेक्षा जास्त असेल तर तुमचा एक पर्सेंट फ्युअल सरचार्ज माफ होईल. त्याचबरोबर तुम्हाला इंडियन ऑइलचं एक्स्ट्रा रिवॉर्ड सदस्यत्व देखील मिळेल, तेही मोफत. तुम्ही याचा वापर फ्री फ्युएल रिडीमसाठी करू शकता. मित्रांनो, या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. मित्रांनो, पाचवं कार्ड आहे Standard Chartered Super Value Titanium credit card. मित्रांनो, या कार्डचे जे बेनिफिट्स आहेत ते फार भारी आहेत. जर तुमचं फ्युएल बिल महिन्याला दोनशे रुपयेपर्यंत असेल तर पाच पर्सेंटचा कॅशबॅक तुम्हाला मिळू शकतो. Transaction below two thousand rupees इथे एलिजिबल होतील. जर तुमचं फोन बिल महिन्याला दोनशे रुपयेपर्यंत येत असेल तर पाच पर्सेंटचं कॅशबॅक तुम्हाला मिळेल. मिनिमम ट्रान्झॅक्शन अमाऊंट सातशे पन्नास रुपये असेल. जर तुमचं युटिलिटी बिल शंभर रुपयेपर्यंत पर महिना येत असेल तर पाच पर्सेंटचा कॅशबॅक तुम्हाला मिळेल. मिनिमम ट्रान्झॅक्शन अमाऊंट सातशे पन्नास रुपये. त्याचबरोबर प्रत्येक दीडशे रुपयाच्या खर्चावर तुम्हाला एक रिवॉर्ड पॉईंट मिळेल. फ्युअल बरोबरच तुम्ही जर बिल पेमेंट करत असाल तर तुमच्यासाठी हे कार्ड खूप चांगलं आहे. तुमच्या महिन्याच्या बिलासाठी तुम्ही हे कार्ड वापरू शकता आणि कॅशबॅक मिळवू शकता. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी सातशे पन्नास रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. मित्रांनो, नंतरची कॅटेगरी आहे कॅशबॅक. आता सर्वांनाच कॅशबॅक आवडतो नाही का? शेवटी कुणाला पैसे वाचवायचे नाहीये तो. आजकाल जवळजवळ सर्वच क्रेडिट कार्ड कॅशबॅक ऑफर करतात. कॅशबॅक रेट आणि नियम थोडेसे वेगवेगळे आहेत. आता जे क्रेडिट कार्ड्स मी तुम्हाला सांगणार आहे ते ऑलरेडी आपल्या लिस्टमध्ये झालेले असू शकतात. हे क्रेडिट कार्ड कॅशबॅकवर चांगले ऑफर्स तुम्हाला प्रोव्हाइड करतात. तर हे आहेत माझे टॉप फाईव्ह चॉईसेस. मित्रांनो, सगळ्यात पहिलं क्रेडिट कार्ड आहे Axis Bank Ace credit card. या क्रेडिट कार्डचे बेनिफिट असे आहेत की कुठल्याही बिल पेमेंटवर तुम्हाला पाच पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळू शकतो. त्याचबरोबर झोमॅटो, ओला आणि स्विगी सारख्या पेमेंटवर तुम्हाला चार पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळतो. इतर कुठल्याही पेमेंटवर तुम्हाला दोन पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळू शकतो. बिल पेमेंटमध्ये पाण्याचं बिल, लाईटचं बिल, गॅसचं bill, D T H recharge, phone recharge इत्यादीवर तुम्हाला कॅशबॅक मिळू शकतो. पाच पर्सेंट आणि चार पर्सेंटच्या कंबाईन कॅपसाठी तुम्हाला पाचशे रुपये पर स्टेटमेंट मिळू शकतो. दोन पर्सेंटसाठी कुठलीही कॅप अवेलेबल नाहीये. याशिवाय तुम्हाला एका कॅलेंडर इयरमध्ये चार डोमेस्टिक लाउंजमध्ये विनामूल्य एंट्री मिळते. अठरा ते सत्तर वयोगटातील सगळ्याच नोकरदार लोकांसाठी हे कार्ड एकदम योग्य आहे. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी चारशे नव्याण्णव रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. दुसरा आहे H D F C Bharat credit card. मित्रांनो, I R C T C ची वेबसाईट आणि ऍप्लिकेशन याच्यावरनं जर तुम्ही ट्रेनचं तिकीट बुक केलं तर तुम्हाला पाच पर्सेंटचा कॅशबॅक इथे मिळतो. ग्रॉसरी एक्सपेन्ससाठी पाच पर्सेंटचा कॅशबॅक, फ्युएल एक्सपेन्ससाठी पाच पर्सेंटचा कॅशबॅक, बिल पेमेंट आणि रिचार्जसाठी पाच पर्सेंटचा कॅशबॅक. जर तुम्ही स्मार्ट बाय किंवा इझी बाय द्वारे ट्रान्झॅक्शन जर केलं तर पाच पर्सेंटचा कॅशबॅक तुम्हाला मिळतो. एक percent fuel surcharge waive off होतो. या कार्डद्वारे तुम्हाला दैनंदिन जीवनातल्या सगळ्याच व्यवहारावर कॅशबॅक मिळू शकतो. मग तुम्ही तिकीट बुक करा, पेट्रोल भरायला जावा किंवा पेमेंट करा, सगळीकडे तुम्हाला कॅशबॅक मिळणार आहे. या कार्डची जॉईनिंग फी आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. तुम्ही हे कार्ड त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरनं अप्लाय करू शकता. तिसरा आहे Flipkart Axis bank credit card. मित्रांनो, या कार्डचे भरपूर सारे बेनिफिट्स आपण लाईफस्टाईल आणि Shopping या कॅटेगरीमध्ये बघितलेलेच आहेत. हे कार्ड निवडण्याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या जीवनशैलीमधील सगळा जो खर्च आहे तिथे तुम्हाला काही ना काहीतरी बेनिफिट होत आहे. H D F C Bharat credit card प्रमाणे याही कार्डमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टीवर कॅशबॅक मिळतो. परत एकदा सांगायचं झालं तर फ्लिपकार्ट, स्विगी, पीव्हीआर यासारख्या ठिकाणी जर तुम्ही ट्रान्झॅक्शन केले तर इथे तुम्हाला कॅशबॅक चांगल्या पद्धतीने मिळू शकतो. त्याचबरोबर पार्टनर रेस्टॉरंटमध्येही तुम्हाला अप्रतिम अशी सूट मिळू शकते. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी पाचशे रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. चौथा आहे cashback S B I credit card. मित्रांनो, सर्व ऑनलाईन व्यवहारांवर पाच पर्सेंटचा कॅशबॅक या कार्डवर तुम्हाला मिळू शकतो. इथे कुठल्याही मर्चंटसाठी कुठलंही लिमिटेशन्स नाहीये. ऑफलाईन व्यवहार करणार असाल तर एक पर्सेंट कॅशबॅक मिळतो. जर एका वर्षात तुम्ही दोन लाख रुपये खर्च केले या क्रेडिट कार्डचा वापर करून तर तुम्हाला कुठलीही वार्षिक फी भरावी लागणार नाही. त्याचबरोबर फ्युएल सरचार्ज एक पर्सेंट पर्यंतचा माफ होतो. मिंत्रा, बिग बास्केट किंवा इतर प्रकारच्या कुठल्याही ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं जर तुम्ही या कार्डद्वारे ट्रान्झॅक्शन केलं तर तुम्हाला पाच पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळतो. खरेदी कुठलीही असो, पाच पर्सेंटचा कॅशबॅक हा तुम्हाला मिळणारच आहे आणि तुमचं सेव्हिंग होणारच आहे. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फी नऊशे नव्याण्णव रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. पाचवं कार्ड आहे H D F C bank Millennia credit card. मित्रांनो, या कार्डच्या बेनिफिट बद्दल आपण लाईफस्टाईल आणि Shopping या कॅटेगरीमध्ये बोललेलोच आहे. आधीच मी सांगितल्याप्रमाणे अनेक अतिरिक्त बोनस आणि कॅशबॅक हे कार्ड आपल्याला प्रोव्हाइड करतं. मी मगाशी सांगितलेल्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पाच पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळू शकतो. याशिवाय फ्युएल वगळता तुम्हाला इतर सगळ्या खर्चांवर एक पर्सेंट पर्यंतचा कॅशबॅक मिळतो. या कार्डची जॉईनिंग फी एक हजार रुपये प्लस टॅक्सेस इतकी आहे. या सगळ्या क्रेडिट कार्ड खरेदीमध्ये जर तुम्ही रुपेचं क्रेडिट कार्ड खरेदी करता तर तुमची लाईफ अजूनही सोपी होऊ शकते. तुम्ही विचार करत असाल कशी काय? रुपे क्रेडिट कार्ड तुमच्या युपीआयच्या ॲप बरोबर लिंक आहे. तुम्ही ऍप्लिकेशनवर क्रेडिट कार्डसाठी वेगळं अकाउंट ओपन करू शकता. अकाउंट क्रिएट केल्यानंतर जे पण तुम्हाला क्रेडिट कार्डद्वारे पेमेंट करायचं आहे ते तुम्ही युपीआय द्वारे करू शकता. कुठलीही झंझट त्याच्यामध्ये राहणार नाही. तर मित्रांनो, हे आहे दोन हजार चोवीस चे top credit cards. मित्रांनो, जर तुम्ही पण क्रेडिट कार्ड घेणार असाल तर या तीन गोष्टींची खात्री पहिल्यांदा करून घ्या. तुमची सेव्हिंग आणि तुमचं स्पेंडिंग यामध्ये बॅलन्स बनवून ठेवा आणि तो पण हेल्दी बॅलन्स बनवून ठेवा, म्हणजे ही गोष्ट तुमच्या क्रेडिट स्कोअरवर अफेक्ट करणार नाही. तुम्ही यासाठी दोन पैकी एक गोष्ट करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही खर्च किती कराल आणि कशावर कराल याच्याबद्दल एक मासिक कॅप ठरवा. दुसरं म्हणजे तुम्ही किती वेळा क्रेडिट कार्ड वापरताय याच्यावर लिमिटेशन्स आणा. ही गोष्ट तुम्हाला वेगवेगळ्या खरेदीसाठी मंथली सायकलमध्ये ट्रॅक ठेवायला मदत करेल. दुसरं म्हणजे तुमचा क्रेडिट कार्डचा युटिलायझेशन रेशो काय आहे हे तपासून घ्या. तुमचं क्रेडिट किती आहे आणि तुम्ही क्रेडिट किती वापरताय याबद्दलचा हा रेशो असतो. रेशो तीस पर्सेंटपेक्षा कमी असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण जर तीस टक्क्यापेक्षा जास्त रेशो झाला तर तुमच्या क्रेडिट स्कोअरवर फरक पडू शकतो. कुठलंही क्रेडिट कार्ड खरेदी करण्याच्या अगोदर त्याच्या मागं काय काय चार्जेस आहेत, हिडन चार्ज काय काय आहेत, फी किती आहे, या सगळ्या गोष्टीचा रिसर्च करा. तर मित्रांनो, I hope की या व्हिडिओमधून क्रेडिट कार्ड बद्दलच्या सगळ्या शंका दूर झाल्या असतील. त्याचबरोबर क्रेडिट कार्ड बद्दलचे बेनिफिट्सही तुम्हाला माहिती झाले असतील. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट करू शकता आणि विचारू शकता. बाकी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
Investment in securities market are subject to market risk. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing.